व्यासपीठावर आलेले सर्व सन्माननीय व्यक्ती, माझ्यासमोर बसलेले सगळे सहकारी बंधू भगिनी, आपण आज करमाळा विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने करमाळा विधानसभेचे अपक्ष उमेदवार आमदार आदरणीय संजय मामांना जाहीर पाठिंब्याच्या निमित्ताने उपस्थित सर्व सर्व कुटुंबीय आज उपस्थित आहे. म्हणजे माझ्या आधी मामांवर बोलणारे लय जणांनी सांगितलं विकासाची परिस्थिती. मामा, गेल्या पाच वर्षात तुम्ही कामाच्या माध्यमातून दाखवून दिलं, घरच्या एखाद्याच्या कार्यक्रमाला जाणं योग्य नाही, पण करमाळ्यात आरोग्य करमाळा शहराला जोडणारे रस्ते असतील हे मंजूर करून बदल करून दाखवले. म्हणजे जातेगाव जातेगाव टेंभुर्णी रस्ता असेल नाहीतर दहेगावचं पाणी असेल, म्हणजे करमाळा तालुक्याला पाण्याची किती गरज आहे आणि कशा चांगल्या पद्धतीने चालवू शकतं. म्हणजे दहेगाव योजना पूर्व भागात गरजेची, मामा निवडून आलं त्यांच्या लक्षात आलं, दोनशे दोनशे दिवस दहेगावची योजना मामांनी चालवून दाखवली. विकास विकास म्हणजे काय? म्हणजे पूर्व भागातल्या लोकांना विचारा, पाणी असताना कसं आणि पाणी नसताना कसं. म्हणजे दादा देवकर माझा मित्र चांगला सांगतोय, माझ्या एक एकर मध्ये उत्पन्न काय निघत होतं आणि दहेगाव चालू झाल्यावर उत्पन्नात बदल किती झाला, ह्याला विकास म्हणायचा का नाही म्हणायचा? तुम्हीच सांगा, ह्याला विकास म्हणायचा का नाही म्हणायचा? म्हणजे पाणी चाललं पाहिजे, रस्ते असले पाहिजे. मामांनी सबस्टेशनची कामं म्हणजे रायगाव सबस्टेशन मंजूर केलं, आवाटीचं सबस्टेशन मंजूर केलं, राजुरीचं केलं. म्हणजे पाणी असल्यानंतर लाईटची बी गरज असती, तिथल्या नेत्यांना माहीतच नव्हतं. त्या ठिकाणी लाईटची गरज जाणीवपूर्वक मामांनी स्वतः लक्ष देऊन उपलब्ध करून दिली. म्हणजे काही पूल असतील, उगाव ते शिरोडी पूल असेल, डिकसळ पूल पन्नास कोटी रुपये आणून दिले. म्हणजे माझ्या आधी चार पाच वक्ते बोलले की विकास ओळखू नाही, पाण्याचा विकास टळटळीत दिसतोय, रस्त्याचा विकास दिसतोय. पन्नास कोटी आणलेले मामांनी दिसणार आहेत त्या डिकसळ पुलासाठी. आदरणीय मामा, गेल्या पाच वर्षात तुम्ही केलेली कामं मामा तुमच्याकडनं अपेक्षा आहे. करमाळा शहर आणि करमाळा तालुका औद्योगिक दृष्ट्या मागास आहे.
म्हणजे पाण्याची सोय शहर भकास होत चाललंय मामा, शहर स्थलांतरित होत चाललंय आमचं. मुलगा तरुण होतोय, शाळेत जातोय, कसा तरी शिकतोय. म्हणजे शाळांची व्यवस्था अशी आमच्या इथं की प्री ग्रॅज्युएशन नंतर चांगलं शिक्षण नाही, लोकांना शिकायसाठी कर्जतला जावं लागतं, बार्शीला जावं लागतं, अकलूजला जावं लागतं, इंदापूरला जावं लागतं. मामा, येणाऱ्या पाच वर्षात तुम्ही केलेला विकास शिक्षणात बदल दिसला पाहिजे, कारण आम्ही या देणारं मत तुम्ही शिक्षण दृष्ट्या आमच्या तालुक्याला, आपल्या शहराला शंभर टक्के गरज आहे. मामा, एम I D C नाही टेंभुर्णीत तुम्ही सांगा एम I D सीने परिणाम किती झाला? तुम्ही पाणी लाईट दिलं जाणीवपूर्वक मामा, करमाळ्यात मागे एम I D C पंधरा वर्ष वीस वर्षाला प्रलंबित आहे. शहरातला सगळा माणूस, शहर आणि शहर आसपासचा सगळा माणूस स्थलांतरित होत चाललाय. म्हणजे शिक्षण चांगलं असलं, चांगला शिकला, रोजगाराच्या निमित्तानं पुण्याला चालला. म्हणजे काय पाच वर्षांनी दहा वर्षांनी अशी परिस्थिती होईल मामा, शहरात लोक राहतील किंवा शहराच्या जवळ लोक राहतील, वयस्करच लोक राहतील, कारण रोजगार नसल्यावर शहरात.